नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या अ, प्रचाराचा आता अंतिम टप्पा आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना <clears throat> मोठ्या ताकदीने या ठिकाणी उतरले आहे. मतदारांचा नेमका तुम्हाला कशा पद्धतीने प्रतिसाद मिळत आहे?
नांदेड दक्षिणमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्रित आहे. नांदेड उत्तरमध्ये शक्य असेल तिथं राष्ट्रवादी स्वतंत्र लढते आहे आणि शिवसेना पूर्णपणाने तिथं लढते आहे. <clears throat> परंतु राष्ट्रवादी काँग्रेस जेवढ्या जागा लढते त्याच्यामध्ये आम्हाला लोकांचा प्रतिसाद चांगला मिळतो. शेवटी महानगरपालिकेमध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची ही लढाई आहे आणि आपण नाव घेऊन किंवा बोलायला हरकत नाही, अशोक चव्हाणांचं राजकारणच पैशाच्या भोवती आहे. जसं मासळीला पाण्याच्या बाहेर काढल्यावर तडफड करते तसं त्यांचं ते काम आहे. त्याच्यामुळे पैसा आणि ते नांदेडकरांनी जर ठरवलं की पैसा घ्यायचा आणि मतदान द्यायचं नाही तर त्याच्यात चमत्कार होऊ शकतो. शेवटी नांदेडमध्ये खड्डे तेच, रस्ते तेच, नाल्या तेच, एक विकास नाही. लातूर जिल्हा नव्यानं निर्माण होऊन म्हणजे नांदेडच्या नंतरचाच जिल्हा आहे, तिथं फ्लायओव्हर उड्डाणपूल होऊ शकते. <coughs> नांदेडला मुख्यमंत्री पद मिळून सुद्धा उड्डाणपूल होऊ शकत नाही, रस्त्याचा विकास होऊ शकत नाही. आणि आज तीच मंडळी पदावरून गेल्यानंतर सांगायला लागलेत की आम्ही असं करू, म्हणजे पदावर असताना करायचं नाही, पदावर असताना लक्ष द्यायचं नाही आणि पदावरून गेल्यावर सांगायचं की मी हे करणार आहे. ते लोकांना मुद्दे पटायला लागलेत, पण शेवटी धनशक्तीचा वापर भारतीय जनता पक्ष म्हणजे प्रायव्हेट लिमिटेड भारतीय जनता पक्ष करतोय असं मला वाटतं.
साहेब, आपण जर बघितलं तर नांदेड जिल्ह्याला अनेक वर्ष मुख्यमंत्रीपद असेल, गृहमंत्रीपद, म्हणजे नांदेड जिल्हा नेहमी सत्तेमध्ये राहिलेला आहे. अनेक मंत्रीपद नांदेड जिल्ह्याने उपभोगलेले आहेत. <clears throat> असं असतानाही अ, भाजपचे वरिष्ठ नेते या ठिकाणी येऊन सत्तर वर्षाच्या काळामध्ये कसल्याच प्रकारचा विकास झाला नाही हे अशोकराव चव्हाण यांच्या समोरच सांगत आहेत. तुम्हीही शंकरराव चव्हाण साहेब यांच्यासोबत काम केलात, तेही अशोकराव चव्हाण हे पुत्र आहेत, याकडे तुम्ही कसे बघता?
शंकरराव चव्हाण साहेबांच्या संदर्भात आमच्याही व्यासपीठावर कोणी बोललं तर आम्ही सहन करणार नाही. शंकरराव चव्हाण साहेबांनी जे काम केले ते सर्वांच्या लक्षात आहे आणि त्याच्यावर कोणाला बोलण्याचा अधिकार नाही आहे. परंतु त्यांचे सुपुत्र त्यांच्या समोर बोलल्यावर हे मूक गळून गप आहेत, त्यांची काय मजबुरी आहे? इतके का हातबल झाले की आपल्या वडिलांच्या संदर्भात बोलल्यावरही त्यांना ऐकून घ्यावं लागते. त्यांच्याबद्दल तर कोणी बोलते हो, त्यांनी केलंच नाही काही, पण ज्यांनी केलंय त्यांच्याबद्दल बोलल्यावर ऐकून घ्यायची त्यांच्यावर ही वेळ का आली? हा संशोधनाचा विषय आहे, त्यांनी आत्मपरीक्षण करावं. आज त्यांच्या वडिलाचा फोटो लावू शकत नाही ते बॅनरवर, त्यांचं आत्मपरीक्षण करावं. या शंकरराव चव्हाण साहेबांनी विष्णुपुरी जायकवाडीसारखे अनेक प्रकल्प उभा केले.
ते स्वतःचा वडिलाचा फोटो लावू शकत नाही, स्वतःच्या वडिलाबद्दल बोलल्यावर बोलू शकत नाही. याच्यापेक्षा किती दुर्दैव आहे.
आपण आता सांगितलं की लातूर सारखं शहर हे विकासाच्या बाबतीत समोर गेलेलं आहे. एवढे सत्ता भोगल्याच्या नंतर हे नांदेड शहराचा विकास नेमका का झाला नाही असा आणि कुठे कमी पडले वाटतं तुम्हाला?
नाही, करप्शन, आदर्शवाद, आदर्श नेता, आदर्श भूमिका या सगळ्या गोष्टी त्याला कारणीभूत आहेत.
गुरुता गद्दीचा जो कार्यक्रम आहे त्या संदर्भामध्ये निधी आला.
गुरुता गतीच्या कार्यक्रमात त्या काळामध्ये दोन हजार कोटीच्या वर आदरणीय मनमोहन सिंग साहेबांनी, त्या काळामध्ये विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री होते, त्या काळामध्ये एवढे पैसे मिळाले. तेव्हाच्या दोन हजार कोटीची किंमत आज दहा हजार कोटीच्या घरात त्याच्यापेक्षा वर असू शकते. तर नांदेड कसा बदलायला पाहिजे? परंतु ते पूर्वी आपल्या खेड्यात एक म्हण होती, रोजगार आम्ही अर्ध तुम्ही ना अर्ध आम्ही, तशी परिस्थिती झाली. त्याच्यामुळं नांदेडचा विकास कसा होईल? नांदेडचा विकास करायचा असेल, आता भारतीय जनता पक्षाने जाहीरनामा काढला, आम्हाला इंदोर करायचं, तुम्ही नागपूर करायचं का म्हणत नाही? देशातला सगळ्यात मोठा डबल डेकरचा ब्रिज आदरणीय गडकरी साहेबांनी आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात लातूरमध्ये साकारला. आज लातूरला मी अधिवेशनाच्या काळात काही दिवस होतो, कुठल्याही रस्त्याने गेलं तर ट्रॅफिक जाम होत नाही, सर्व चारी बाजूनं रस्त्याचं जाळं निर्माण केलं. मग तुम्हाला नागपूरचं वावड आहे का? देवेंद्र फडणवीसचं वावड आहे का? <clears throat> म्हणजे नेमकं तुम्हाला साध्य काय करायचं? मग तुम्हाला इंदोर सारखं करायचं म्हणजे इंदोरला दूषित पाण्यानं चौदा लोक मेले, इथं तुम्हाला मारायचेत का? ही भूमिका आणि करप्शन ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत.
नांदेड शहरामध्ये आज तरुणांचं बेरोजगारीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, गुन्हेगारी गुन्हेगारीचे प्रमाण वाढत आहे. हे नेमकं
बा त्यांच्याकडे उद्योग खातं जेव्हा होतं त्यांनी भलतेच उद्योग दुसरेच केले. इथं तरुणाच्या हाताला काम मिळायसाठी एखादा उद्योग आणला असला तर बरं झालं असतं, दुसरे उद्योग कमी केले असले तरी चाललं असतं. कोणाला संपवायचं, कोणाचं राजकारणात उठवायचं, कोणाला काय करायचं, हे जे उद्योग केले त्याच्यापेक्षा एखादा उद्योग आणला असता. आपल्या हातात सत्ता असताना करायचं नाही आणि हातातून सत्ता गेल्याच्या नंतर मात्र म्हणायचे की मला हे करायचं आहे. आज मी आमदार आहे, उद्या काय होईल मला माहिती नाही ना, जनता ठरवणार आहे. मी आमदार असताना काम करायचं नाही आणि आमदार असताना सांगायचं की मला या शहराचा विकास करायचा आहे, लोक विश्वास ठेवतील का? परंतु धनशक्तीचा वापर करून धनशक्तीच्या जोरावर निवडणूक लढवायचं काम आहे. आणि अशोक चव्हाणांचं नेहमी हेच राहिले, जसं शेतकरी अपेक्षा करतो, वर्षभर राबतो एका दाण्याचे हजार दाणे करण्याचं, तसं हे हजार हजाराने टाकतात आणि कोटीनं काढतात. आज नांदेड जिल्ह्यामध्ये, आपलं नांदेड महापालिकेच्या क्षेत्रात एक इंच जागा अशोक चव्हाणांनी शिल्लक ठेवली नाही. सगळ्या बिल्डरच्या घशात घातल्या, करोडो रुपयाची कमाई त्याच्यातून केली आणि हजार हजारोंना खर्च करायचा निवडणूक. ही नीती जोपर्यंत संपणार नाही तोपर्यंत नांदेडचा विकास होणार नाही. परवा त्यांनी सांगितलं, रोज खा मटण, कमळाचा दाबा बटन. म्हणजे मतदाराची गिनती अर्ध्या किलो मटनच्या बरोबर केली. मतदाराचा स्वाभिमान या निमित्तानं जागृत झाला पाहिजे की आपल्याला अर्ध्या किलो मटणाची उपमा जर ते देत असतील तर याच्यापेक्षा काय लाजिरवाणी गोष्ट आहे. मतदारांनी स्वाभिमान जागृत करावा. ज्या पद्धतीनं लोकसभेला निर्भय होऊन मतदान केलं, माणसाला जागेवर आणलं, त्या पद्धतीनं भूमिका घ्यावी अशी आपल्या मार्फत मतदारांना विनंती आहे.
या निवडणुकीमध्ये भाजपची आणि एम I एमची छुपी युती आहे. हे युती म्हणजे फक्त मत विभाजन करण्यासाठी आहे का?
छुपी नाही, छुपी नाही, ओपन युती आहे. सगळ्याला माहीत झालंय की त्यांनी हरा भाजप निर्माण केलेला आहे. काँग्रेसची मंडळी एम I मध्ये का गेली हे सगळ्याला माहिती आहे. आता मी कधीच ओवैसी साहेबावर बोललो नाही, पण ओवैसी साहेबांनी माझ्यावर जे दोन तीन ठिकाणी वाक्य केलं, मग ते भाजपवर का बोलत नाही? एवढा मोठा नेता गल्लोगल्लीत फिरतोय नांदेडमध्ये, हे चित्र याच्यापूर्वी कधीच नव्हतं. पण ते करूनही ते भाजपवर टीका का करत? म्हणजे हे सगळं जनतेला कळायला लागले की त्यांची मिलीभगत
साहेब, आपण जर बघितलं तर नांदेड नांदेड शहरच नाही तर नांदेड जिल्ह्यामधील मुस्लिम समाज हा तुमच्यावर जवळपास प्रेम करतो आणि त्या मुस्लिम समाजाच्या मताचं कुठेतरी विभाजन व्हावं यासाठी एम I एमने पूर्ण ताकद लावली असं वाटतं.
आहे. बरोबर आहे ना. त्यांच्या मनामध्ये जी भीती आहे की अशोक चव्हाणांच्या नेतृत्वामध्ये आता मुस्लिम समाज आणि दलित समाज प्रचंड नाराज आहे, त्याची कुठेतरी मताची विभागणी झाली पाहिजे, म्हणून त्यांनी हे नवीन हरी भाजप निर्माण करायचा प्रयत्न केला. त्याच्यामुळं परिणाम तर थोडाफार होईलच, परंतु मुस्लिम बहु एरियामध्ये, दलित बहुल एरियामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला अतिशय चांगला प्रतिसाद आहे.
साहेब, आता भाजपच्या नेते सांगत आहेत की जे सत्तर वर्षांमध्ये विकास झाला नाही, परंतु येणाऱ्या महानगरपालिका आमच्या ताब्यात द्या, मुंबई आणि पुण्यासारखं शहर बनवण्याचे आम्ही प्रयत्न करणार आहोत. नेमकं हे शक्य आहे का?
वा, शेवटी सत्ता देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री आहे, पण नांदेडकराला एक अनुभव आहे की बाहेरचा मुख्यमंत्री येऊन, म्हणजे बाहेरचा म्हणता येत नाही, राज्याचा नेताच आहे तो, परंतु इथं जन्मलेला इथला भूमिपुत्र मुख्यमंत्री असताना काही करू शकत नाही. मग आता त्यांच्यावर तरी लोकांनी काय म्हणून विश्वास ठेवावा?
आणि सर्वात वाईट गोष्ट याची आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सभेमध्ये अशोक चव्हाण बसलेले होते आणि देवेंद्र फडणवीस साहेब बोलताना हे टाळे वाजवत होते. हे केवढं आश्चर्य आहे जगातलं. ही वेळ त्यांच्यावर का आली हा महत्वाचा विषय आहे आणि त्याचं आत्मपरीक्षण झालं पाहिजे.
नुकत्याच नगरपंचायत आणि नगरपालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तुम्ही एकमेव आमदार असताना नांदेड जिल्ह्यातील मतदारांनी तुम्हाला एकाहत्तर ते बहात्तर नगरसेवक निवडून दिले. त्या पद्धतीने नांदेड शहरामध्येही काही चित्र उलट झालं आणि तुमचा तुम्हाला जर सत्ता दिली,
मी एकमेव मी एकमेव आमदार असलो तरी माझ्यासोबत फार मोठी टीम आहे, माझ्यासोबत खूप अनुभवी आमचे नेते आहेत आणि राष्ट्रवादीच्या सर्व टीमचं यश आहे. शेवटी क्रेडिट कोणाला जाते? जो कोणी पुढे होतो. टीममध्ये खेळताना कॅप्टनलाच बक्षीस मिळते. एखाद्या खेळाडूने शंभर धावा काढल्या आणि कॅप्टन झिरोवर जरी आउट झाला तर टीम जिंकल्याच्या नंतर बक्षीस कॅप्टनला देतात. तसं माझ्यासोबत माझी जी टीम आहे, त्यांचं नेटवर्क आहे, त्यांचं काम आहे, म्हणून नांदेड जिल्ह्यामध्ये यश मिळालं. वास्तविक क्रेडिट मी आमदार आहे, जिल्ह्यामध्ये नेता म्हणून काम करतो तर मलाच मिळणार आहे, परंतु राष्ट्रवादीच्या टीमचं हे यश आहे आणि नांदेड महापालिकेत देखील राष्ट्रवादीची टीम अतिशय एकजुटीनं काम करते.
तुमच्या स्वप्नातला
त्याचप्रमाणे महानगरपालिकेमध्ये यश मिळेल आणि किती जागा भेटतील असं तुम्हाला वाटतं?
जागेचा अंदाज मी आज नाही सांगू शकत, पण चांगल्यापैकी जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळतील आणि सत्तेतला एक महत्त्वाचा घटक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस आपली भूमिका बजावते.
येणाऱ्या काळामध्ये तुमच्या स्वप्नातला विकासाच्या संदर्भामध्ये नांदेड शहर कसं राहणार आहे?
आम्ही आमचा जाहीरनामा दिलेला आहे. निर्धार आमचा साथ तुमची अशी साथ आम्ही मतदारांना घातलेली आहे. नांदेडमध्ये उड्डाणपूल झाले पाहिजे. सिडकोला जाणाऱ्या प्रमुख रस्त्यावर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उचित स्मारक झालं पाहिजे. नांदेडला शहर बस वाहतूक सुरू झाली पाहिजे. नांदेडमधले रस्ते मोठे झाले पाहिजे. म्हणजे कितीतरी मुद्दे आहेत. पूर्वी प्यायला पाणी दररोज येत होतं, आज प्यायला पाणी दररोज येत नाही, एवढे डॅम असून सुद्धा. लोकांना वेळेवर आणि स्वच्छ पाण्याचा पुरवठा झाला पाहिजे. सिडको हडकोच्या भागामध्ये ड्रेनेजचं पाणी घरामध्ये येते, ती दुरावस्था आहे, ती दूर झाली पाहिजे. कितीतरी मुद्दे सांगायचे. या सगळ्या गोष्टीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस आग्रही राहणार आहे.
तुम्ही खासदार असताना नांदेड शहरासाठी पाईपलाईनद्वारे गॅसची एक योजना आणली होती, त्या योजने
आणली होती नाही, आणलेली आहे, त्याचं काम सुरू आहे. धनगरवाडीला त्यांनी गोडाऊन केलेलं आहे, मोठ्या प्रमाणामध्ये पाईप येऊन पडलेले आहेत. बुलढाण्यावरनं मला वाटते काम पण सुरू झालेलं आहे. आणि मी जेव्हा ते जाहीर केलं, माझ्या हातामध्ये ऑर्डर घेतल्यावरच ते जाहीर केलं. एम एन जी एल या महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या कंपनीला काम मिळालेलं आहे आणि ते काम अतिशय शीघ्रगतीनं सुरू आहे.
मतदारांना तुम्ही कशा पद्धतीने काय आवाहन करणार आहे?
मतदारांना हेच आवाहन करणार आहे, की मतदारांच्या आशीर्वादाने पाच वर्ष खासदार होतो. मागच्या तीस चाळीस वर्षात कुठलाही खासदार काम करू शकला नाही, तेवढं काम करण्याचा मी प्रयत्न केला. नांदेडवरून आज सत्तर बहात्तर रेल्वे गाड्या धावत आहेत. गॅसच्या प्लॅन्टचं म्हणजे गॅस पाईपलाईनचं काम सुरू आहे. अशा कितीतरी योजना आणण्याचं काम माझ्यामार्फत झालेलं आहे. सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला जर संधी दिली तर तो कोणापेक्षा चांगलं काम करू शकतो हे दाखव निश्चितपणानं दाखवण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. माझी तमाम जनतेला, मतदार बंधू भगिनीला विनंती राहणार आहे, धनशक्तीला गाडा आणि जनशक्तीला आशीर्वाद द्या. राष्ट्रवादीला काम करण्याची संधी द्या. नांदेडमध्ये बदल करण्याची धमक राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार साहेबांच्या मध्ये आहे आणि त्यांच्या नेतृत्वात निश्चित करू, एवढी आग्रहाची विनंती या निमित्ताने.